बाजारच्या कडक बम लाडूपेक्षा teelgul जर घरी केला तर उत्तम क्वालिटी मिळते. तीळ हे अतिशय पौष्टिक असतात आणि हिवाळ्यात जरूर खावे. मग संक्रांतीसाठी वाट कशाला पाहायची, कमीत कमी 2-3दा तरी teelgul करायलाच हवा. तर चला मग करूया अगदी परफेक्ट प्रमाणात झटपट होणारा खुसखुशीत teelgul. मग ती नवी नवरी असो किंवा सुगरण, कोणालाही नखास जमेल असं.
teelgul करायला आपल्याला फक्त 5 वस्तू लागणार आहेत. 1 वाटी भरून तीळ, अर्धी वाटी दाणे, 1.5 वाटी गूळ, तूप आणि वेलदोडा. तर प्रमाण अगदी सोपं आहे. तीळ आणि दाणे मिळून जेवढं प्रमाण होतं तेवढंच आपल्याला गूळ घ्यायचा आहे.
सर्वप्रथम आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहेत. कढई तापायला ठेवलेली आहे. जड बुडाचं भांडं आहे हे, याला सॉसपॅन म्हणतात. तुम्ही कढई पण घेऊ शकता. सालासकट तिळाला चव जास्ती छान असते, पण तुम्हाला आवडत नसतील तर तुम्ही पांढरे तीळही घेऊ शकता. यांना मंद आचेवर तडतडेपर्यंत आपल्याला भाजायचं आहे. तीळ अगदी बेतानी भाजायचे आहेत, पण भाजले गेले पाहिजे. जास्ती भाजले तर कडू होतात. तीळ भाजायला फारसा वेळ लागत नाही. आणि तुम्हाला अगदी 15 मिनिटात जर वड्या करायच्या असतील ना, तर हे सगळी तयारी आधी करून ठेवा. तीळ स्वच्छ धुवून, वाळवून आणि भाजून ठेवावे आदल्या दिवशी. दाणे पण आदल्या दिवशी भाजून ठेवले आणि मग त्याचं दोन्हीचं कूट करून ठेवलं तर 15 मिनिटाच्या आत वड्या तयार होतात. तिळाला स्वच्छ धुवून घेणं अत्यंत आवश्यक असतं. त्याला एक मातकट वास असतो, कधी कधी माती पण असते, त्यामुळे स्वच्छ धुवून उन्हात वाळवून घ्यावे. ऊन नसेल तर पंख्याखाली वाळवून आणि मग भाजायला घ्यावे. कचकच जर राहिली तर तिळाची वडीला अजिबात मजा येत नाही. आता तीळ भाजून झाले हे कसं कळतं बरं? तर तीळ टम्म फुगतात, एक ती खूण असते. त्यानंतर हे असे चटचट लाह्यांसारखे फुटायला लागतात. आता तीळ भाजून झाले, आपण काढून घेऊया. त्याच कढईमध्ये आपल्याला दाणेही भाजून घ्यायचे आहेत. दाणे आपल्याला खूप छान खमंग भाजायचे आहेत. मंद आचेवर हलवत हलवत भाजायचे. गॅस मोठा केला तर बाहेरून काळे होतात आणि आतून कच्चे राहतात. त्यामुळे दाणे चांगले खमंग भाजले की वडीला खूप छान चव येते. आपले दाणेही भाजून झाले, मस्त खमंग भाजले गेलेत. आता आपण दाणे पण एका भांड्यात काढून घेऊया. दाणे एखाद्या स्वच्छ फडक्यामध्ये बांधून आपण सोलून घेऊया. सगळी सालं जरी नाही निघाली तरी काही हरकत नाही. मी तर बऱ्याच वेळा सोलतही नाही, त्याच्यामुळे तुम्हाला जसं आवडत असेल तसं त्याप्रमाणे तुम्ही करावं. त्यानंतर हे स्पायडर गाळ जे असतं तळणीचं, याच्यामध्ये आपण सालं काढून घेऊया.
या स्पायडरमुळे सालं वेगळी करायला खूपच सोपं जातं, पाकडावं लागत नाही, पसारे अजिबात होत नाही.
सगळी सालं खाली पडतात, पाकडायची गरज पडत नाही. आता हे तीळ आणि दाणे आपल्याला भरड वाटून घ्यायचे आहेत. थोडेसे तीळ अख्खे असलेले चांगले लागतात, खूप बारीक पावडर नाही करायची. ऑन ऑफ ऑन ऑफ करत किंवा पल्स मोडवर आपण हे तीळ वाटून घेऊया. तीळ आपले छान भरड वाटले गेले आहेत. काही तीळ अख्खे आहेत, बाकी बरेचसे बारीक झालेत. जास्ती वेळ वाटलं तर हे याचं तेल निघतं तिळाचं आणि तसेही मग चवीला चांगले नाही लागत. आता याच्यातच आपण दाणे पण वाटून घेऊ.
दाणेही आपले वाटून झाले. हे बघा, असे भरड वाटले गेले. हे आपण तिळाच्या डोक्यावरच घालून घेऊ. आणि तुमच्या घरी जर कोणी मोठी माणसं असतील किंवा कोणाला दाणे चावायला त्रास होत असेल ना, तर मग अगदी बारीक वाटले तरी चालेल. पण मला थोडेसे असे मध्ये मध्ये दाणे आलेले आवडतात. याच्यात आता आपण अर्धा चमचा किंवा पाव चमचा वेलदोड्याची पावडर घालूया. माझ्याकडे पावडर जरा जुनी झाली आहे म्हणून मी थोडी जास्ती घालतीये. आता हे छान मिक्स करून घेऊ आणि गुळाकडे वळूया. तोपर्यंत आपण आपली ट्रे पण तयार करून घ्या, ज्याच्यात आपल्याला वड्या जमवायच्या आहेत. चौकोनी ट्रे घेतली तर अगदी कोपऱ्यापर्यंतची वडी सुद्धा चांगली चौकोन निघते, नाहीतर मग ताटलीत केलेलंही चालतं. तर इथे मी एक नॉनस्टिकची कढाई तापायला ठेवली आहे, त्याच्यात 2 चमचे तूप घालून घेते. तूप तापलेलं आहे, त्याच्यात आपण आता बारीक केलेला गूळ घालूया. आता याला मंद आचेवर आपल्याला फक्त वितळवायचं आहे, पाक वगैरे काही करायचा नाही, नुसतं गूळ वितळला की आपलं काम झालं. आपला गूळ आता पूर्णपणे वितळला आहे, छान एकजीव पाक झाला. याच्यात मी अजिबात पाणी घातलेलं नाही आणि आपल्याला घालायचं पण नाही आहे, नाही तर मग गूळ कडक होणार. आता मात्र आपल्याला भराभरा हालचाल करायची आहे. हा एवढा गूळ वितळवायला मला 2 मिनिटं लागले. आता हे आपण सगळं मिक्सचर याच्यात घालून घेऊया आणि हे छान कालवून घ्यायचंय. गूळ चांगला मिक्स झाला पाहिजे सगळ्या ह्याच्यात. गॅस मी अगदी बारीक केलाय, यालाही काही फार वेळ लागणार नाही, लवकर मिक्स होतो. असा मस्त मिक्स झाला तिळकूट आणि दाण्यामध्ये की लगेचच गॅस बंद करायचा. ज्याच्यात आपल्याला वड्या जमवायच्या आहेत त्याच्यात ओतून घेऊया आणि भराभरा याला दाबून घ्यायचं. एकदा ते गार झालं की ते पसरत नाही आणि कोरडं व्हायला लागतं लगेचच. त्यामुळे ते गरम असताना पटकन त्याला भराभरा छान दाबून घ्यायचं. आता ह्याच्यावर हवं तर तुम्ही खोबरं, किसलेलं खोबरं घालू शकता. हे छान एकसारखं झालंय. थोडंसं गार झालं की आपण याच्यात वड्यांसाठी चिरा पाडून घेऊ.
आता हे किंचित गार झालंय तर आपण वड्यांसाठी चिरा पाडून घेऊया किंवा आखून घेऊया. पूर्णपणे गार झालं की मग त्याचे तुकडे पडतात, मग आपल्याला हव्या तशा वड्या कापता येत नाहीत. वड्या नेहमी बेताच्या आकाराच्या कापावा. कोणाला हवं तो 2 खाता येतात, पण मोठी दिली आणि नाही खाल्ली गेली तर वाया जाते. हल्ली बरेच लोक डायबिटीजमुळे गोड अवॉइड करतात, त्यामुळे त्यांना मोठी वडी नको असते. आपल्या मस्त खुसखुशीत मऊ वड्या तयार आहेत. रेसिपी सोपी वाटली असेल तर कॉमेंटमध्ये मला जरूर कळवा. आपण लवकरच भेटूया.